नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा एक व्हिडिओमध्ये. पहिलीच व्हिडिओ आपली आणि किवावर आलोय आपण. दाखवते आमचा बारीक क्यू पर्याला बनवलाय क्यू. बघा मासं दाखवतो तुम्हाला. मुरा, आम्ही मुरं घरेत म्हणून मुरं मासं जास्त भरलेत. हे मासं गोला गेलेले आहेत. ह्याच्यात उराणे, मले आहेत ना मुरं, गावठी डाकू पण आहे. मासं येतात, आत्ता सुरुवात झाली मासं यायला. आपण खण केलं खण, तर मासं याच्यात साचून राहतील. कप्पी बघा, गेल्या वर्षीची कप्पी आहे, मी बनवले स्वतः. गेल्या वर्षीचाच रेडीमेड कीव आहे, थोडासा रिपेअर केला आपण. जिज्ञेश पकडतो मासं. एरिया बघा मित्रांनो, कोणच नाही, दोघच किंग आहेत. जिज्ञेशने पाना लावल्यात, मासं उड्या मारतात. हे करणार बघ, जास्त मासं आहेत बघ. माशांपेक्षा जास्त कचरा येतो. <laughs> मासं कमी, कचरा जास्त. मेहनत आहे मेहनत. कचरा वेगळा, मासं वेगळं. चिपकन मच्छर झालेला मुर.
आपल्या घरापासून 1 किलोमीटर आहे आपला कीव. पाऊस बघा किती पडतो. जेवढा जास्त पाऊस पडेल तेवढं मासे येतील आपल्या किवावर. पाणी अजून कमी आहे. कप्पी आपण यासाठी काढले, मासा आलं का रिटर्न जातात. मग कप्पी काढली ना मच्छर जाली लावली. मच्छर जालीला असं खण केलं मग मासं रिटर्न नाही जात. इथने शेक खाणार बघ मासं. मच्छर जाली. धुरकोस. तुम्हाला मुरं माशांचा कालवण पण दाखवीन. मासं येत चाललेत आता जरा जास्त. मच्छर जाली असली. यो याच्यात बघा, याच्यात बरंच आहेत. माल किती साचलाय बघू. हे बघा, दोन भाज्यांचा आहेत. कचरा बघा, कचरा जास्त आहे. चला मासं पकडतो आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.